Swati's Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचे आहेत एकदम जाळीदार आणि खुसखुशीत असे अनारसे. अनारसे तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार झालेले आहेत, आतपर्यंत छान जाळी पडलेली आहे, मस्त खुसखुशीत असे आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. बऱ्याच वेळेस तांदूळ भिजू घालायचा राहून जातं किंवा आपल्याला अनारसे तयार करण्यासाठी जास्त वेळ नसतो, तर त्यासाठी मी या ठिकाणी आज तुमच्यासोबत इन्स्टंट अनारशाची रेसिपी शेअर करत आहे. या पद्धतीने जर तुम्ही अनारसे तयार केले तर एकदम कमी वेळामध्ये जाळीदार आणि खुसखुशीत असे आपले अनारसे तयार होतील. चला तर मग जास्त वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. अनारसे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता. घरामध्ये भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतात तोच तांदूळ मी या ठिकाणी घेतलेला आहे. ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मी इतर साहित्य देखील मोजून घेणार आहे. एकच वाटी सेट करून घ्या, त्याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचे आहे. तांदूळ आपल्याला दोन वेळेस छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. दोन वेळेस तांदूळ मी या ठिकाणी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तांदूळ पूर्णपणे पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. एक ते दीड ग्लास पाणी मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे आणि तांदूळ आपल्याला तीन तास भिजण्यासाठी साईडला ठेवायचे आहेत. तीन तासामध्ये आपले तांदूळ छान भिजले जातात. तीन तास जर तुम्हाला तांदूळ भिजवायचे नसतील तर तुम्ही एखाद घंटा देखील हे तांदूळ भिजू घालून घेऊ शकता. तर रात्री देखील तुम्ही हे तांदूळ भिजू घालून घेऊ शकता आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही हे अनारसे तयार करू शकता. यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि तीन घंटे मी हे तांदूळ साईडला ठेवून देणार आहे. तीन घंट्यानंतर आपले जे तांदूळ आहेत ते छान भिजलेले आहेत. तांदूळ आता आपल्याला धुवून न घेता फक्त तांदळामधील पाणी काढून टाकायचं आहे. एका चाळणीवरती मी हे तांदूळ काढून घेणार आहे. चाळणीवरती आपल्याला थोड्या वेळासाठी हे तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजे यामध्ये जे पाणी आहे ते पूर्णपणे निथळून जाईल. आता तांदळातील जे पाणी ते पूर्णपणे निथळून गेल्यानंतर मी एका कपड्यावरती हे तांदूळ पसरून घेणार आहे आणि पंख्याखाली आपल्याला हे तांदूळ सुकवून घ्यायचे आहे. तांदळाचं जे पाणी आहे ते हाताला अजिबात लागलं नाही पाहिजे, एवढाच तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. जास्तही आपल्याला तांदूळ सुकवायचा नाही आहे आणि पंख्याखालीच आपल्याला हा तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटांमध्येच आपले हे तांदूळ छान असे सुकले जातात. तांदूळ आपले छान सुकलेले आहेत, अजिबात तांदळामध्ये पाणी नाही आहे. आता आता आपल्याला हे तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरचा मी या ठिकाणी एक छोटा जार घेतलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धे तांदूळ टाकून घेतलेले आहेत. मिक्सरला आपल्याला एकदम बारीक असे हे तांदूळ दळून घ्यायचे आहेत. दोनदा करून मी हे तांदूळ बारीक करणार आहे. अशा पद्धतीने मी तांदळाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेले जे तांदळाचं पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. यामध्ये बऱ्याच वेळेस तांदळाचे कण राहू शकतात. एका चाळणीवरती मी हे पीठ टाकून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता आपण तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही यावरती भरपूर तांदळाची कणी राहिलेली आहे. दुसरे देखील तांदूळ मी या ठिकाणी बारीक करून घेतलेले आहेत. आता या तांदळाचं पीठ देखील आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. पण हे तांदळाचं पीठ देखील चाळून घेतलेलं आहे. आपल्या अनारशाचं पीठ तयार आहे. आता आपल्याला लगेचच अनारसे तयार करायचे आहेत. जाड बुडाची मी या ठिकाणी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला पाऊण वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने मी या ठिकाणी गूळ देखील मोजून घेत आहे. तांदळाचा थोडासा कमी आपल्याला या ठिकाणी गूळ वापरायचा आहे. गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. दोन ते तीन चमचे पाणी टाकायचे आपल्याला आणि गूळ आपल्याला छान पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे.
गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम आचेवरती आहे. मध्यम आचेवरती आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. जोपर्यंत गुळाची गोळी तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हा पाक छान असा शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिट आपल्याला याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर गूळ पूर्णपणे आता पाण्यामध्ये विरघळलेला आहे. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला गुळाचा एक ड्रॉप टाकून बघायचा आहे. दोन ते तीन वेळेस आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. गुळाची जर गोळी तयार होत असेल तर आपल्याला गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये मी एक ड्रॉप टाकून घेतलेला आहे, अजिबात याची गोळी तयार होत नाही, म्हणजेच आपल्याला याला आणखीन थोडंसं गरम करण्याची गरज आहे. तर आणखीन मी याला दोन मिनिट गरम करून घेतलेला आहे. आता परत आपण पाण्यामध्ये गुळाचा एक ड्रॉप टाकून घेतलेला आहे. बोट वर उचलल्यानंतर यामध्ये एक तार पडत आहे आणि याची गोळी देखील तयार होत आहे. अशा पद्धतीचा आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तयार करून घेतलेले जे तांदळाचं पीठ आहे ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि दोन मिनिट आपण याला छान असं गरम करून घेऊया. गुळामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी मध्यम आचेवरती चालू केलेला आहे. आता एवढं घट्ट आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. वेलची पावडर टाकल्यामुळे आपल्या अनारशाला खूप मस्त अशी चव येते. हातावरती आपल्याला थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि याची गोळी तयार होते का ते आपल्याला बघायचं आहे आणि याची गोळी देखील तयार होत आहे. अनारसे बनवण्यासाठी आपलं जे तांदळाचं मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. जास्तही आपल्याला याला गरम करायचं नाही. चाचणी जर कडक झाली तर अनारसे साईडने चिरू शकतात. मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. एका ताटामध्ये मी मिश्रण काढून घेतलेलं आहे. ताटामध्ये आपल्याला खसखस टाकायची आहे. पेढ्याच्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आणि खसखसवरती आपल्याला हा अनारसा थापून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम सहजच मस्त असा आपला हा अनारसा तयार होत आहे. पारंपरिक पद्धतीने अनारसे तयार करतो सेम त्याच पद्धतीचे आपले हे अनारसे देखील तयार होत आहेत. या ठिकाणी तीन ते चार अनारसे तयार करून घेणार आहे आणि नंतर मी अनारसे तळून घेणार आहे. पहिला अनारसा तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा अनारसा तयार झालेला आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाड न करता मध्यम असा मी हा अनारसा तयार करून घेतलेला आहे. आता दुसरा देखील आपण अनारसा तयार करून घेणार आहोत. पेढ्याच्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आणि खसखसवरती आपल्याला हा अनारसा थापून घ्यायचा आहे. दुसरा देखील आपला अनारसा छान मस्त असा तयार झालेला आहे. तीन ते चार अनारसे मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण अनारसे तळून घेऊया. अनारसे तळण्यासाठी मध्यम गॅसवरती आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला एकदम जास्त गरम करायचं नाही. तेल आपलं मध्यम गरम झालं की आपल्याला अनारसे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये अनारसा आपल्याला सोडून घ्यायचा आहे. खसखसची जी बाजू आहे ते वरच्या बाजूला आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये हा अनारसा सोडून घ्यायचा आहे. अनारशाच्या वरच्या बाजूने आपल्याला झाऱ्याने तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजेच वरची बाजू व्यवस्थित अशी तळल्या जाते. तर वरच्या बाजूने मी तेल सोडून घेत आहे. बघू शकता मस्त अशी आपल्या अनारशाला जाळी पडलेली आहे. एकदम जाळीदार मस्त असा आपला हा अनारसा तयार झालेला आहे. पारंपरिक पद्धतीने अनारसे तयार केले नाहीत हे कोणाच्याच लक्षात येणार नाही, एवढे मस्त असे आपले हे अनारसे तयार होतात आणि चवीला देखील सेम त्याच पद्धतीचे लागतात.
यामध्ये जर काही एक्स्ट्रा तेल आलं असेल ते आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. अनारसा जर तुम्हाला एकदम मऊ आणि सॉफ्ट पाहिजे असेल तर थोडासा जाड करा आणि थोडासा कमी तळून घ्या. तर कडक न होता, खुसखुशीत न होता अनारसा थोडासा मऊ आणि सॉफ्ट असा तयार होतो. अनारसा तळलेला आहे, झाऱ्यावरती आपण काढून घेतलेला आहे. यामध्ये काही एक्स्ट्रा तेल आले असेल ते पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही अनारसे तयार केले तर अजिबात अनारसे तेलकट होत नाही, मस्त असे आपले हे अनारसे तयार होतात. बाकीचे राहिलेले जे अनारसे आहेत ते देखील आपल्याला सेम याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. मस्त खुसखुशीत जाळीदार असलेले, अजिबात तेलकट नसलेले आपले इन्स्टंट पद्धतीने आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. तर अनारसे मी सर्व या ठिकाणी तळून घेतलेले आहेत, बघू शकता. मस्त अनारशाला रंग आलेला आहे, छान जाळी पडलेली आहे आणि मस्त खुसखुशीत देखील आपले अनारसे तयार झालेले आहेत. एकदम झटपट कमी वेळामध्ये आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. तीन तास तांदूळ भिजून आपण पारंपरिक पद्धतीने जसे अनारसे तयार करतो सेम त्याच पद्धतीचे त्याच चवीचे आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. तर एक अनारसा मी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे, बघू शकता तुम्ही आतमध्ये मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि अनारसा छान खुसखुशीत देखील झालेला आहे. आणखीन एक अनारसा मी तुम्हाला तोडून दाखवत आहे, दुसरा देखील अनारसा तुम्ही बघू शकता मस्त आतपर्यंत जाळीदार झालेला आहे. अजिबात तेलकट नसलेले आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. महिनाभर जरी तुम्ही अनारसे डब्यामध्ये घालून ठेवले तर अजिबात खराब होत नाहीत, कारण आपले अनारसे छान खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. तर इन्स्टंट अनारशाची आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत.